आजच्या कृषी मंत्राचा विषय आहे आलं पीक आणि आलं पीक लागवडीचं अंतर. दोन कंदातील अंतर किती असावं, की आपले बेडची उंची किती असावी, बेडची लांबी किती असावी आणि वरचा माथा किती असावा, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. नमस्कार शेतकरी मित्र, मी विजयकुमार सरूर Kothari Irrigationच्या वतीने आपलं सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या कृषी मंत्राचा विषय आहे आलं पीक आणि आलं पीक लागवडीचं अंतर. आल्याचं एकरी उत्पादन वाढायचं असेल तर दोन ओळीतलं जोड ओळी पद्धत जरी असली तरी सुद्धा दोन कंदातील अंतर किती असावं जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घेता येईल. उत्पादन घेण्यासाठी आपल्याला महत्त्वाचं आहे की की आपले बेडची उंची किती असावी, बेडची लांबी किती असावी आणि वरचा माथा किती असावा, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. शेतकरी मित्र, जेव्हा पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर जमी शेतामध्ये पाणी साचतं आणि हे पाणी जास्त दिवस साचून राहिलं आणि शेतातून जर बाहेर नाही गेलं तर कंदकूज होते आणि मोठ्या प्रमाणात आपलं नुकसान होतं. ज्यावेळेस आपण बेड तयार करत असतो, बेड पद्धतीने आपण आलं पिकाची लागवड करत असतो, त्यावेळेस बेडची उंची ही साधारण कमीत कमी तीस सेंटीमीटर असावी, असणं गरजेचं आहे. जिथं पाण्याचा निचरा लवकर होत नाही, पाणी साचून राहतं आणि पाणी बाहेर काढून द्यायला सुद्धा अडचणी निर्माण होतात, अशी जी रानं आहेत अशा शेतकऱ्यांनी आपल्या बेडची उंची ही पंचेचाळीस सेंटीमीटरपर्यंत उंच करणं आवश्यक आहे. जर आपण उंची नाही वाढवली, बेड उंच नाही ठेवले तर आपल्या शेतामध्ये ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये पाणी साचतं, ओलावा वाढतो, ओलावा वाढला की निमॅटोड आणि कंदकूज ह्याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होऊन दहा टक्क्यापासून ते पन्नास टक्क्यापर्यंत आपलं एकरी उत्पादन घटतं. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपला जो बोध आहे, बेडची उंची साधारण कमीत कमी तीस सेंटीमीटर, पंचेचाळीस सेंटीमीटर आणि जास्तीत जास्त साठ सेंटीमीटरपर्यंत ठेवायला हरकत नाही. बेडचा माथा हा नव्वद सेंटीमीटर असावा आणि दोन बेडच्या मध्ये जी नाली आहे ही नाली साधारण तीस सेंटीमीटर असावी. आणि ज्यावेळेस आपण ठिबक सिंचनावरती करणार आहोत, जर असा अंतर जर असेल, बेडची माथा नव्वद सेंटीमीटर, नाली तीस सेंटीमीटर आणि दुसरा बेडसुद्धा हा ह्याचा माथा नव्वद सेंटीमीटर असेल, लॅटरलमधील अंतर हे पाच फुटाचं पडतं. हे पाच फुटाचं अंतर जे आहे ह्या बाबतीत जर बघायला गेलं तर आपल्या लॅटरल पाच फुटावर आणि लॅटरल निवडत असताना
सोळा एम एमची ताशी दोन लिटर.
चाळीस किंवा पन्नास सेंटीमीटर ड्रिपरमधलं अंतर असणं आवश्यक आहे. असे लॅटरल आपल्याला शेतामध्ये वापरायचे.
ह्या पद्धतीने जात असताना कंद लावायचे आहेत. कंदातील अंतर हे पंचेचाळीस सेंटीमीटर असावं. ओळीतलं अंतरसुद्धा पंचेचाळीस सेंटीमीटर आणि दोन कंदातील अंतरसुद्धा पंचेचाळीस सेंटीमीटर ठेवायचं आहे. जिथं कंद वाढायला चांगली जमीन आहे, भुसभुशीत जमीन आहे, कंद वाढतात, फुगतात, लांबी चांगली वाढते, भुसभुशीत चांगल्या जमिनीला जिथं सेंद्रिय खताची उपलब्धता चांगली झाली आहे अशा शेतकरी साठ सेंटीमीटर बाय साठ सेंटीमीटरवरती लावायला काही हरकत नाही, कारण की कंद पसरायला वाढायला जागा पाहिजे. त्यासाठी गर्दी करून लावायची नाही. गर्दी करून जर लावलं तर कंद वाढीला त्रास होतो आणि आपल्या इथं जमिनीमध्ये रोगराई वाढण्याचा कारणीभूत ठरतं. शेतकरी मित्रो, ज्यावेळेस आपण पंचेचाळीस बाय पंचेचाळीस सेंटीमीटर किंवा साठ बाय साठ सेंटीमीटर ठेवतो की तिसरा पर्याय असा पण आहे की दोन ओळीतलं अंतर हे पंचेचाळीस ठेवलं आणि दोन कंदातले अंतर साठ सेंटीमीटर अशाही पद्धतीने आपल्याला लागवड करता येते. अशी जर लागवड केली तर बा आपल्याला जास्तीचं जे पाणी आहे हे बेडवरनं निघून जातं, म्हणून आपल्याला बेडची उंचीसुद्धा व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. बेड पद्धत करत असताना ह्या सगळ्या गोष्टीची काळजी करून जर आपण लागवड केली असेल तर नक्कीच आपल्याला जास्तीत जास्त कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळतं. आपण नेहमीच्या पद्धतीने जेव्हा लावत असतो तेव्हा आपल्याला कंद जास्त लागतात, आपला खर्च वाढतो, पण ह्या पद्धतीने लावल्यानंतर आपल्याला ती चाळीस टक्क्यापर्यंत कंदाच्या कंदामध्ये बचत होते आणि बचत झाल्यामुळं आपल्याला सुरुवातीलाच कमी खर्चामध्ये लागवड आपली पूर्ण होते. अशा बेड पद्धतीने आपण आल्याची लागवड करून घ्यावी. लागवडीच्या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, अडचणी असतील, खाली दिलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क करा. आल्याच्या लागवडीपासून ते आलं काढणीपर्यंतच्या माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.